नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. तर आज आणायला सुट्टी होती, तर त्यासाठी आम्ही एक छोटासा प्लॅन केला आहे. माझी एक फ्रेंड आहे, आम्ही लकीली कोल्हापूरच्याच आहोत दोघीजण. मग आज मुलांना घेऊन कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन आहे. तर बघू आमचा प्लॅन कसं होतं. तर तिचं थोडं आवरायचं आहे, तर मला गिरणीत जायचं आहे. मग मी दळून वगैरे येऊन तिला घेऊन आम्ही आज जाणार आहोत. तर बघू आम्ही कुठे जातो आहे, आमचा प्लॅन कसा सक्सेसफुल होतो, आमची मुलं कसे एन्जॉय करतात. तर चला, तर आता आम्ही आलो आहे दळायला.
बस ना बाळा, पुढं उभा ना. नाही नाही म्हणून ना पिल्या, तू पुढे उभा राहा ना. शंभू, ह्यांची भांडणं सोडवत आमचा.
त्यानंतर आम्ही पेट्रोल घालायला गेलो आणि नेमकं आज इतकी गर्दी होती तिथं, तर तिथेच आमचे मला वाटते दहा पंधरा मिनटं गेले. तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती. कारण म्हटलं ऐन टायमाला पेट्रोल संपाय नको होतं पेट्रोल, पण गेलो घालायला, पेट्रोल वगैरे घातलं आणि आम्ही आता फायनली निघालो. थोडा तब्येत ठीक नाही आहे आता, आता मी व्हॉइस ओव्हर करत आहे त्यामुळे आवाज असा येत आहे, थोडं समजून घ्या.
हे हे बनव सगळं हे. हा हा हा, डाव्या साईडच्या रस्त्याला अजून पुढे. हाय, पोचलो, फायनली पोचलो. अनाया हाय, जाऊया जाऊया जाऊया, थांब.
तर आता आम्ही चाललो आहे गार्डनकडे. तर आम्ही निगडीमध्ये गेलेलो भक्तिशक्ती उद्यानामध्ये. तर जाताना तिथे असे छोटे छोटे दुकानं बसली होती, म्हणजे माणसं बसले होते खेळणी वगैरे घेऊन. तर ही दोघंजण प्रत्येक गोष्ट मागत होते, दिसल ती आहे यांच्याकडे सगळंच, पण दिसल ते हवंच असतं मुलांना आणि काहीही फालतू मागत होते. त्यानंतर तिथं कॅमल पण होतं, बसू म्हटलं तर नाही बसले. तर हे आहे भक्तिशक्ती उद्यान, निगडीमध्ये आहे. तिथेच आम्ही गेलेलो कारण इथून थोडं जवळ पडतं.
मग इथला म्हणजे वातावरण मला खूप आवडलं, कारण इथे एक रूल आहे की तुम्ही इथे बसून काही खाऊ शकत नाही, पण लोकं खातात, पण स्वच्छता आहे गार्डनमध्ये. कारण खा खात बसले ना तर सगळं घाण करून जातील, तिथेच कचरा फेकून जातील. तर मला इथली स्वच्छता आवडली. तुम्ही बघू शकता, आम्ही पण खाऊन नेलं होतं, पण म्हणजे घरून नेलं होतं की कचरा वगैरे नाही होईल असं.
हो, आवडलं तुला? काय घे तुला.
कुठे गेला का?
ए, अय्यो, सांडू नकोसा येड्यानो. बघू, गवत खायला लागले. हा, वन बाय वन खाल्लं ना तू? छान झालं.
ए, छान झालं का?
हो, केक देऊ का तुला बाळा? केक खा ना. हा, मी नको, मी बसणार इथं, तुम्ही खेळा.
माऊचा शूज बघा.
काय नो?
ठेव खाली. हा, इथं मागच, इथं इथं बस माग.
हे बघ, चिखल आहे तिथं.
कुठं?
थांब ना. आ बघ, हा. ए, फेक ना पिल्ला. हा. हा, या. अरे शंभू, तिला नको ना तसं करू.
हेअर बँड माझा.
हा, या. हा, फेका. गुस्सा झाली ती गुस्सा. हा, नाही, गुस्सा कसं राहायचं? हा, यो, तिथं जाऊन गुस्सा.
मग तुला गाडीवर नाही बसवायचं? गाडीवर बसवतो की तुला मोठेवाला कारवाला. बाई गुस्से झाली. चल चल ना, तुला खाऊ देतो मग.
एक झालं की एक.
हे काय असं यायचं? सॉरी सॉरी हा baby girl baby girl baby boy baby girl. पाणी पिणार होता काय? आजी कुठे जायचं?
तर तिथे असं म्हणजे ट्राय कलरमध्ये मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि ट्राय कलर म्हणजे त्या मूर्तीवर असं पाडलं आहे. फ फ्रंटला व्हाईट कलर आहे आणि एका बाजूला ऑरेंज आणि एका बाजूला ग्रीन. तर ते व्ह्यू खूप छान वाटतो. आम्ही म्हणजे थोडा वेळ खेळलो वगैरे, बसलो आणि आता म्हटलं घरी जायचं. मग घरी जाता जाता थोडंसं म्हटलं आठवलं की बॉल आमचा राहिला. मग ती तिने बॉल घेऊन आली आणि आम्ही आता चाललो घरी. तर जाता जाता बलून घेतले.
तर बलून पण खूप महाग होते, पंधरा ते तीस रुपयाला म्हणत होते एक. मग <coughs> पंधराला आम्ही एक घेतला बलून. त्यानंतर यांचा अट्टहास चालू झाला की गाडीत बसायचं आहे. तर कितकं महाग झालं, दहा दहा वीस रुपये वीस वीस रुपयाला या गोष्टी होणाऱ्या. ते बोलले पन्नास रुपये एकाला. मग आम्ही रिक्वेस्ट करून दोघांना एकाच गाडीत चाळीस रुपयामध्ये बसवलं. काही म्हणजे ह्यात काय मज्जा आहे. मी म्हणत होते कॅमल राईड करायची, पण त्यात त्यांना बसायचं नव्हतं, यात बसायचं होतं. थोडंसं कॅमल राईड केले असते तरी चांगलं वाटलं असतं, पण असं त्यांना ते आवडते तर तेच त्यांच्यासाठी. मग बसले गाडीत, तर तो बसला शंभू आणि त्याच्या हातातून एक बलून सुटला. तर एक बलून गेला उडून तेव्हाच. त्यानंतर मग आम्ही खाऊ वगैरे घेतलं. हे आपण शाळेत असताना हे खाऊ वगैरे मिळायचं. तर थोडे गुलाबजामुन वगैरे घेतले. आणि जातानाही त्यांचं दोघांचं तेच चालू होतं की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, दिसल ते मागत होते ते दोघंजण.
अरे
स्वेटर पुढे होते का? अबे इथं पण आहे.
गिऱ्हाईक बघ ना, शूज जा तिकडे दुकानावर उभं राहा. तू कुणाला पाठवलं आणायला? हे काढू काय? थांब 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 थांब. खराब होते. ए शंभूला कुठला कलर घेऊ मग?
बघा रे.
हा बघा आता.
नाही चला. अगं नाही, तिला शूजच घ्यायचं, सँडल भरपूर आहेत.
अबे हे सँडल
ये ये अनया.
हा दिवे दिवे देतो, पाणी देतो, चल.
तर आता पोट पूजा. तर आता आम्ही पाणीपुरी खातोय, या खायला.
या खायला पाणीपुरी.
<laughs>
ए तुला ज्यूस सांगू?
नको मला,
काजू शेक का बदाम
नको मला.
आईस्क्रीम घेऊ मग दोघींना.
हम्म.
जा तिथं मावशी बघ जा. आईस्क्रीम
तर आता आम्ही आईस्क्रीम खातो.
टाकू टाकूया इकडं नंतर टाकू. हे इकडे दे.
गुड गर्ल.
काय वाला मास्क वाला हाय की, हाय की माझ्याकडे. तू येणार ना माझ्याकडं? हो. मम्माला सांग नाही येत म्हणून सांग मग.
हट.
तू कसं मारतेस, कसं मारतेस सांग, कसं मारते मम्मा? अशी मारत्या. मम्माला मारूया आपण, कुट्टूया तिला, कुट्टूया मम्माला. हो ना, माझी माव आहे. माझी माव.
मम्मी मारते तुला.
मग मामा मारते तुला?
बटरफ्लाय घ्यायचा आहे ना या बटरफ्लाय ते.
हा आणू दाखव दाखव.
तर आता
हा हो हाय. हा हा उद्या या बाळा खेळायला, आपण जाऊया पार्क मध्ये.
काय जसं
उद्या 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 येतो मी. उद्या ये तू मला पिपी दे की. बाय.
बाय. तर आम्ही आलो आता फायनली घरी. मस्त एन्जॉय झाला विदाऊट नवरा. तर का- तर आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
पुण्या सु आल्या सु आल्या.
बाय.